हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच असणार की आम्ही येशूचं छान असं बोरनाण केलं. सो त्याच दिवशी माझं हळदी कुंकूही होतं. इकडे माझं वाण वगैरे ठेवलेलं होतं. मग काय, मी तिचं ते नावाचं काढलं इशूचे बोरनाण आणि तिथे एक माझ्याकडे एक्स्ट्रा पतंग होता, तो लावून दिला. एक छान पाट मांडला, जेणेकरून बायका त्याच्यावर बसू शकतील आणि मी त्यांना हळदी कुंकू लावून वाण देऊ शकेल. सो इकडे मी स्टार्ट केलं होतं आणि प्रत्येकीला मी नावं घ्यायला सांगत होती आणि इकडे यांचं नाव काही पाठ नव्हतं. सो त्या मोबाईलमध्ये बघून बघून वाचून वाचून बोलत होत्या. त्यांना म्हटलं बिना नाव घ्यायचं मी तुम्हाला इथं पाटावरून उठू नाही देणार. सो त्याच्यामुळे त्या वाचून नाव घेत होत्या आणि हिला नाव घ्यायला सांगितलं तर तिला इतकं हसायला आलं, तर तिच्याने ते कंट्रोल होत नव्हतं. तिने हाफ नाव घेतलं आणि ती हसायलाच लागली. ती बोलली आता माझ्याने हसणं कंट्रोल नाही होणार. तरी तिला म्हटलं नाही, तुला नाव तर पूर्ण करावंच लागेल, कारण तू पाटावर बसली तर तुला नाव हे नक्कीच पूर्ण करावं लागेल. मग काय, तिने नाव छान नाव वगैरे घेतलं आणि ती उठली. मग काय, वन बाय वन सगळ्यां सगळ्याजणी आल्या आणि त्याच्यानंतरून आम्ही छान असं हळदी कुंकू वगैरे केलं. आणि नाश्त्याला तर तुम्हाला माहितीच आहे, मी केलं होतं इडली आणि चटणी आणि त्याच्याबरोबर आम्ही बाहेरून जिलेबी आणली होती. बट नाश्त्याचं वगैरे जास्त काही शूट नाही करू शकले, कारण की सगळ्याच गोष्टी शूट करायला जमत नव्हत्या. इशूचं बोरनाणही होतं, त्यात हळदी कुंकूही होतं आणि त्याच्यामुळे सगळंच काही शूट करणं झालं नाही. बट ह्या सगळ्यांचं मी शूट याच्यासाठी केलं होतं कारण त्यांचे छान छान असे उखाणे मला नंतरून पण ऐकायचे होते, कारण त्याच दिवशी एवढी गडबड असते ना, ते लक्षात नाही राहत कोणी काय उखाणा घेतला. बट ते जर शूट केलेलं असलं तर ते आपण नंतर ऐकू शकतो आणि त्याच्यावर खूप हसायला पण येतं आणि खूप मजा येते. त्या दिवशी आम्ही खूप मजाही केली आणि प्रत्येकीचे उखाणे ऐकून खूप हसायलाही होत होतं. सो त्याच्याचमुळे त्या सगळ्यांचे उखाणे मी रेकॉर्ड केले आहेत आणि तुम्हाला जर त्या सगळ्यांचे उखाणे ऐकायचे असतील तर नक्की मला छान छान कमेंट करा. मी त्याचा एक सेपरेट व्लॉग टाकेल आणि तुम्हीही त्यांचे छान असे उखाणे ऐका. सो हे सगळं इकडे चाललं होतं, प्रत्येकजण येत होतं आणि छान असं हळदी कुंकू लावून मग त्यांना मी वाण देत होते. वाण देण्यासाठी मी छोटे छोटे असे ते लोणचं वगैरे ठेवायचं येतं ना, ते चिनी मातीचं छोटंसं ज्याच्यावरती झाकण वगैरे असतं ते घेतलं होतं. का तर मग प्लास्टिक वगैरे मला टाळायचं होतं, त्याच्यामुळे मी ते चिनी मातीचंच घेतलं आणि ते खूप छानही होतं. सगळ्यांना खूप आवडलंही आणि युजफुल असं आहे, जेणेकरून डेलीचं लोणचं किंवा चटणी वगैरे आपण ठेवू शकतो त्याच्यामध्ये. सो त्याच्याचमुळे मी ते घेतलं होतं, कारण की जे वाणात देतो ते ॲटलिस्ट उपयोगात तरी यायलाच हवं. सो त्याच्यामुळे जे उपयोगात येईल अशीच गोष्ट मी शोधत होते आणि ते मला मिळालंही. सो मग मी तेच त्यांना वाणामध्ये दिलं आणि सगळ्यांना खूप आवडलं. आणि इकडे आमची चिल्लीपालीही होती, सगळ्यांची चिल्लीपाली आलेली होती. सगळ्यांना त्यांनाही चॉकलेट, बिस्किट, अजून नाश्ता वगैरे दिला. आणि इडली होती तर लहान मुलांनाही टेन्शन नव्हतं, तेही आरामात खाऊ शकत होते. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघी फ्रेंड मिळून करणार होतो हळदी कुंकू. सो ॲट the last आम्ही दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं वगैरे. आणि त्या इकडे सांगत त्या की मला एकच साखरफुटाणा हिने दिला आहे म्हणून. मग मी त्यांनाही म्हटलं अरे बाबा आता नाव घ्या तुम्ही पण. अं. मग त्यांनी काय जे एकदम आधी घेतलं होतं तेच नाव परत घेतलं. मी त्यांना म्हटलं असं नाही चालणार. तर त्या बोलल्या नाही आता खूप मी दमले, आता बस आता. मी म्हटलं ठीक आहे ओके. मग काय मी बसले, मग त्यांनी मला हळदी कुंकू लावलं वगैरे, मला त्यांनी छान असं वाण वगैरे दिलं.
आणि आणि त्याच्यानंतरून मग काय मलाही त्यांनी नाव घ्यायला लावलं, मीही माझं पुराणच नाव घेतलं. सो आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.